जालन्यातील टोलनाका परिसरात मुंबई येथील ट्रक चालकावर गोळीबार, परिसरात उडाली खळबळ. सख्या साडूनेच केला साडूवर गोळीबार. डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी घटनास्थळी दिली भेट. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी रात्रीच्या बारा वाजून दहा मिनिटांनी डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी दिलेल्या माहितीनुसार जालना संभाजीनगर औरंगाबाद महामार्गावरील नागेवाडी टोलनाका परिसरात भंगार ट्रक चालकावर गोळीबार झाल्याची घटना दिनांक दहा मंगळवार रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. दरम्यान गोळीबार करणारा आणि जखमी व्यक्ती हे सख्खे साडू असल्याची प्राथमिक माहिती आहे. रिजवान हसाबुद्दीन, वय बावीस वर्ष, राहणार मुंबई, गोवंडी चेंबूर असे जखमी तरुणाचे नाव आहे. जखमी तरुण हा ट्रक ड्रायव्हर असून त्याने मुंबईहून जालना येथे भंगार आणले होते. जालन्यातील स्टील कंपनीमध्ये भंगार खाली करून दुसऱ्या भाड्यासाठी ट्रक डोल टोल नाक्याजवळ असलेल्या पार्किंगमध्ये लावून तो परिसरामध्ये चहा पिण्यासाठी जात असताना कारमधून आलेल्या त्याचाच सख्खा साडू याने ट्रक चालकावर तीन राऊंड गोळीबार केला. त्यापैकी एक गोळी त्याच्या पोटाला चाटून गेल्याने ट्रक चालक जखमी झाला. परिसरातील नागरिकांनी तात्काळ जखमी युवकास जालन्यातील शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवले असता गोळी पोटाला चाटून गेल्याने तरुण बालंबाल वाचला. घटनेची माहिती मिळताच डीवायएसपी अनंत कुलकर्णी, प्रशिक्षणार्थी डीवायएसपी करिश्मा चौधरी, चंद चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप इत्यादींनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान आरोपीच्या शोधासाठी पथक रवाना केले असल्याची माहिती डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे.
हा सर, काय काय घटना आहे एकंदरीत?
नागेवाडी टोल नाक्याजवळ आज रात्री दहा वाजण्याच्या सुमारास फायरिंगची घटना घडलेली आहे. एका व्यक्तीवर तीन जणांनी फायरिंग केलेली आहे. प्राथमिक माहिती घेतली असता ज्याच्यावर फायरिंग झालेली आहे, ज्याची बळीत आहे, त्याला एक किरकोळ जखम झालेली आहे, परंतु जीवे मारण्याच्या उद्देशानेच त्याच्यावर फायरिंग केलेले आहे असं निष्पन्न झालेलं आहे. आणि ते दोघेही आपसामध्ये नातेवाईक आहेत, त्याच्या साडूनच त्याच्यावर असा हल्ला केलेला आहे असं त्याचं म्हणणं आहे. आणि हे दोन्ही जण जे आहेत, त्यातला विक्टीम जो आहे आणि यातला आरोपी, हे सर्व मुंबईचे आहेत आणि मुंबईवरूनच ते इथं आलेले आहेत. विक्टीम जो आहे जखमी झालेला, तो भंगारच्या गाडीवर ड्रायव्हर आहे. गाडी पार्किंग करून तो चहा पाण्यासाठी बाहेर आलेला असताना त्याच्यावर अटॅक झालेला आहे. त्यांचं पूर्ववैमनस्य आहे आणि त्या पूर्ववैमनस्यातून ही घटना घडलेली आहे. आरोपीच्या तपासाकरता आम्ही एक पथक रवाना केलेला आहे. यामध्ये गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे.
किती राऊंड फायर झालेले आहेत आणि कशी जखम झालेली?
तीन राऊंड फायर झालेले आहेत आणि त्याला जखमीला ओटीपोटाच्या खाली जांघेजवळ अशी एक घासून गेलेली आहे गोळी आणि तेवढीच एक जखम झालेली आहे, जास्त गंभीर जखम नाही आहे.